तर भावांनो, आज आपण जाणार आहे काठमांडू.
चल चल रे काठमांडू, मिलेंगे वहाँ शंभू.
चल चल रे काठमांडू, मिलेंगे वहाँ शंभू.
तर भावांनो, रात्रीलाच पोचलतो बा आपण काठमांडून. तर काही अशा प्रकारे आहे काठमांडूचा नजारा. जिकडे तिकडे बिल्डिंगाच आहे बाई आणि आपल्या हॉटेलहूनच दिसते बा पशुपतीनाथ मंदिर. तर बघू शकता. मग झालं बा फ्रेश. फ्रेश झाल्यानंतर थोडा केला आराम, कारण रातचा सफर लय होता, तर थोडा वेळ आराम केला. मग झालं बा पुन्हा रेडी. तर चला मग आता दर्शन करण्यासाठी जाऊया. तर मग निघालो. तर आता ग्रुपमध्ये आहे मी, अनुज आणि मोठे बा. तर आमचे तीन तीनचे ग्रुप असतात, तुम्हाला माहितीच आहे. आणि मंदिर काही दूर नाही आहे, तर सडकच्या बाजूलाच आहे मंदिर. आणखी हॉटेलच्या लयच जवळ मंदिर आहे, सडक पार केल्यानंतर मंदिर. तर बघू शकता, हा आहे मेन गेट. तर या मेन गेट आहे काही मान्य आहे, पण इथं पा काय, तर इथं पा काय आहे, महाशिवरात्री पर्व 2080. तर हे तर मला थोडं कन्फ्युजन झालं, 2080 कसं काय? तर आता तर आपलं 2024 चालू आहे, तर नेपाळ आपल्या पुढे आहे का? मग निघालो आम्ही आत जाण्यासाठी. तर काही अशा प्रकारे बा जुनी कलाकृती. तर फायनली पोहोचलो आम्ही आराध्य दैवत पशुपतीनाथ मंदिरच्या मेन गेटवरती. मग गेलो आत. आत गेल्यानंतर काही अशा प्रकारे आहे बा मंदिर परिसर. तर सर्वात आधी घेतलं आपण शिवलिंगचं दर्शन. दर्शन केल्यानंतर चाललो मग पुढे. मग आलो बा पुढे. पुढे चाललो तर बघू शकते, ते समोरच आहे पशुपतीनाथ मंदिर. तर चला मग, तर हाच आहे मेन गेट. तर बघू शकता, इथं आपल्या शिवजीची मूर्ती तर आहे. तर या मंदिरची स्थापना कोणी केली ते माहित आहे? सोमदेव राजवंशने. तर हे तिसऱ्या सदीत केलं हे मंदिरची स्थापना. तर आत कॅमेरा अलाउड नव्हता, पण तुम्हाला अंदरची माहिती थोडीफार मी सांगणार आहे. मग मस्तपैकी दर्शन वगैरे केलं, मग निघालो बा परत आणखी मंदिर परिसर पाहण्यासाठी मी आणि अनुज. त्या समोर आल्यानंतर इथे तर कबुतरांची जत्राच होती. तर बघू शकता, मोपल्या पण जाईन ते पण समोर किती आहे. मग आलो बा पुढे. पुढे आल्यानंतर इथं महाकालची पेंटिंग सुद्धा होती. मग घेतलं बा बजरंगबलीचं दर्शन. दर्शन करून आलो समोर. तर मंदिर दाखवायचं, मग आलो समोर आणि की मंदिर परिसरमध्ये. तर बघू शकता, काही अशा प्रकारे आहे बा श्री पशुपतीनाथ मंदिर. तर बघितलं मंदिर, काही असंच आहे मंदिर. तर मंदिर बघितल्यानंतर हे बा किती मस्त पेंटिंग आहे शिवजीची. मग निघालो बा परत हॉटेलवरती जाण्यासाठी. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र.